प्रेक्षक मंडळ की वेळोवेळी शुभेच्छा देतात आपल्याला. नगरपालिकेची निवडणूक आहे, ह्या बाकीच्या गोष्टी तुम्हाला सगळ्या माहीतच येतात. तर फेसबुकच्या माध्यमातून लाईव्ह आलो आपण. फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, यूट्यूब, इंस्टाग्राम, हे सोशल मीडिया इथला भारी झालेला आहे की कुठलचाही विषय, कुठलचे व्हिडिओ, कुठलचे शब्द, बोलणं, ह्या गोष्टी ताबडतोब घर बसल्या माणसात समजतात. अतिशय चांगला प्रचार येतो. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून एक चहावाला माणूस भारताचा पंतप्रधान होऊ शकतो हे तुम्ही आणि आम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि सोशल मीडियाचा आदरणीय मोदी साहेब यांच्या पंतप्रधान पदामध्ये पन्नास टक्के वाटा आहे. त्या माध्यमातूनच आपल्या शहरात सुद्धा नगरपालिकेच्या माध्यमातून काही बॅनर, व्हिडिओ, रील, रीलचा जमाना तर तुम्ही पाहूनच राहिले. ठीक आहे, या विषयावर नंतर बोलू आपण. आपल्या प्रभाग क्रमांक एक मधून, म्हणजे आम्ही ज्या वार्डात आता स्टुडिओ आपला तिथं बसलेले संजय भाऊ वानखेडे आहेत आपल्यासोबत, ओळखीचे आहेत सर्वांचे, काँग्रेस पक्षाचं काम करतात ते आणि युवा वर्ग आहे. दर पंचवार्षिकला नगरपालिकेसाठी इच्छुक असतात, पण त्यांना काही न्याय मिळालेला नाही. आणि सध्या वातावरण चांगलं आहे काँग्रेससाठी मेहकर शहरात, अशी जनता म्हणते आणि कार्यकर्ते म्हणतात, आपण नाही म्हणत. लोक म्हणतात बा काँग्रेसचं वातावरण बरं आहे बा थोडं थोडं, असं म्हणतात लोक. आता आता चर्चा होत असते जनतेमध्ये, त्या जनतेतून चर्चेतूनच आपण काही गोष्टी बोलत असतो. संजय भाऊ आहेत आपल्यासोबत आता. हो, त्यांची काय इच्छा आहे, न्याय भेटते का नाही भेटते, न्याय नाही भेटला तर काय भूमिका राहणार, किंवा मग वार्डासाठी काय करणार, किंवा आतापर्यंत सतरा अठरा वर्ष झाले वाटते त्यांना काँग्रेसमध्ये, बाकीचं बोलू आपण, काँग्रेससाठी काय केलं त्यांनी. आणि राजकारण करत असताना संजय भाऊचा एक सामाजिक कार्यात बी मोठा सहभाग आहे आणि धार्मिक कार्यात पण आहे, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रात काम आहे त्यांचं. आणि एक मित्रपरिवार आहे प्रत्येक ठिकाणी त्यांचं, म्हणजे जात धर्म न पाहता राजकीय पक्ष कोणताही असो, ते मग सेना असो, भाजप असो, कोणी असो, प्रत्येक पक्षामध्ये त्यांचे हितसंबंध अतिशय चांगले आहेत. बाकीच्या गोष्टी आपण त्यांच्यासोबत बोलूया. संजय भाऊ, जय महाराष्ट्र, जय भीम.
जय महाराष्ट्र. आपल्या सर्वांना आपल्या माध्यमातून मेहकरवासियांना दिवाळीच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा मी या ठिकाणी देतो.
बर, तुम्ही काँग्रेस पक्षाचं काम किती वर्षापासून करता?
दोन हजार चारला माझे मित्र ॲडव्होकेट संदीप गवळी यांनी शामभाऊच्या नेतृत्वामध्ये काँग्रेस पक्ष प्रवेश करून त्याच प्रभाव प्रभागातून पोटनिवडणुकीसाठी उमेदवारी मिळवली.
हम्म. हम्म.
तेव्हा काँग्रेसमध्ये तेव्हापासून सक्रिय.
नेतृत्व कोणाचं मान्य करता तुम्ही काँग्रेसमध्ये स्थानिक पातळीवर? कारण काम करत असताना एखादा गॉडफादर, राजकीय हातभार किंवा राजकीय माणसाचं पाठबळ असलंच पाहिजे कार्यकर्त्यावर, तेव्हाच कार्यकर्ता समोर जात असते समजा, किंवा मार्गदर्शन घेत असतो आपण कोणाचं तरी, भाऊ कसं करावं, काय करावं. तुम्हाला कोणाचं नेतृत्व मान्य आहे शहरामध्ये, देशात किंवा राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये नाही?
नाही, बरोबर आहे. मी दोन हजार चारलाच आदरणीय त्यावेळेस आमचे नेते बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष शामभाऊ उमाळकर त्यावेळेस बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष होते, त्यांच्याच नेतृत्वात प्रवेश केला आणि तेव्हापासून दोन हजार चार पासून काँग्रेसमध्ये काम करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि काँग्रेसमध्ये एक माझे गॉडफादर पण आहेत माझ्या परिवारातले, ॲडव्होकेट अनंतराव वानखेडे, जे की मेहकर विधानसभा मतदारसंघाचे.
हम्म.
त्या दोघांच्या मार्गदर्शनामध्ये काम मी या ठिकाणी काँग्रेसमध्ये गेल्या सतरा अठरा वर्षापासून वीस वर्षापासून करत आहे.
हम्म, बरं. अगोदर तुम्ही अशी निवडणुकीसाठी इच्छा केली म्हणजे मागणी केली होती का काँग्रेस पक्षाकडे?
नाही, तसा कधी प्रभाग तयार झाला नाही. अनुसूचित जातीसाठी जे काही प्रभाग व्हायचे ते खाली असायचे.
हम्म. हम्म.
जसं मिलिंद नगरमध्ये दोन प्रभाग होते, आंबेडकर नगरला एक प्रभाग होता.
हम्म. हो.
तर आपल्या इकडे या पट्ट्यामध्ये कधी रिझर्वेशनचे कधी प्रभाग नाही आले, पण दैवयोगानं आता पाच प्रभाग झाले आणि हे पाचही प्रभाग आता एकमेकाला जॉईंटली प्रभाग वरचे आहेत.
हम्म. हम्म.
तर हा प्रभाग चांगला आहे आणि माझं कामही इकडे चांगलं असल्यामुळे प्रभाग क्रमांक एक हा अनुसूचित जातीसाठी राखला असल्यामुळे निश्चितच पक्ष संधी काम करतो.
बरं, तर तुम्ही फिरायला लागले वार्डामध्ये, दोन चार दिवस झाले, आठ दिवस झाले, म्हणजे जसे ते प्रभागाचं आरक्षण पडलं तसं तुम्ही असो किंवा इतर सर्वच मंडळी आपापल्या वार्डामध्ये फिरायला लागली, तुम्हाला कसं ते प्रतिसाद भेटायला लागला या वार्डात असं?
नाही, प्रभाग क्रमांक एक हा पूर्वी म्हणजे दोन हजार सोळाला जी नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक होऊ घातली होती, तर प्रभाग क्रमांक हा जो एक आहे त्यास आमचे मित्र सुनील आंबोरेच्या प्रचारासाठी फिरलो होतो आम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेस बरेचसे नाव हद्दीच्या बाहेर टाकण्यात आले होते आणि त्यावेळेसही बऱ्याच मोठ्या समस्या होत्या.
हम्म. हम्म.
तर त्यावेळेस जनतेने त्यावेळेस आमच्या मित्रांना थोडंसं काय राहून गेलं असेल तर माहिती नाही, पण शिवसेनेचं पॅनल या ठिकाणी निवडून आलं होतं.
हम्म.
बऱ्याचशा समस्या आहे, लोक समस्या सांगत आहेत. दिवाळीच्या निमित्तानं लोकांच्या भेटीगाठी होत आहे, घर टू घर आम्ही पोहोचत आहोत,
हम्म.
घर टू घर आम्ही लोकांच्या पोहोचत आहोत, आशीर्वाद घेत आहोत.
हम्म.
लोक बरेचसे आशीर्वाद त्या ठिकाणी देत आहेत आम्हाला. एक चांगलं काँग्रेसचं वातावरण वार्डामध्ये प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक एक मध्ये चांगलं वातावरण तयार झालेलं आहे.
हम्म. हम्म. आता तिथं आपल्याला योगायोगान किंवा ते दुर्दैवान म्हणा का योगान म्हणा कसं म्हणा, सध्या तरी दोन गटावरच बोलावं लागतंय आपल्याला, कारण ते इलाज नाही आपला. सध्या तरी काही एकत्रित झाल्यावर पाहू मग. तुम्ही विलासरावच्या मार्फत म्हणजे अनंतराव, विलासराव, श्यामभाऊ या मार्फत काम करता वाटते काँग्रेसमध्ये, कारण जेव्हा कार्यक्रम होतात कासमभाईचे वेगळे होतात, हे वेगळे होतात, मागं होत होते, आता होतात का नाही आपलं काही अजून झाले नाही अजून काही.
हा बरोबर.
तुम्ही श्यामभाऊ ते विलासराव वगैरे या बाजून आहे का तुम्ही?
नाही, काँग्रेसच्या संयुक्त काँग्रेस झालेली आहे.
हम्म.
आता मधल्या काळामध्ये आमचे मेहकरचे माजी नगराध्यक्ष कासमभाई ढोळे हे आमचे यांच्या भेटी झाल्या, दोघांमध्ये चर्चा वगैरे झाल्या आणि चर्चा होऊन काँग्रेस एक संघ मेहकर नगरपालिकेची निवडणूक लढणार आहे असं आमचे नेते श्याम उमाळकर यांनी आम्हाला सूचना दिलेली आहे की आपण एक संघ निवडणूक लढणार आहोत.
हम्म. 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 बरं. काँग्रेसची एकत्रित येऊन किंवा काँग्रेसच समजा काँग्रेसच लढणार आहे एकत्रित वगैरे काही विषय राहिला नाही ते आता, म्हणजे महाविकास आघाडीचं काय मग?
हा काँग्रेसच, पूर्ण काँग्रेस नाही नाही काही नाही, एक संघच निवडणूक लढणार.
महाविकास आघाडी व्हायला पाहिजे. काँग्रेस आता संपूर्ण विधानसभा म्हणजे बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये आघाडी होती, युती होती, विधानसभेला युती आघाडी होती. नगर परिषदेत तर सामान्य कार्यकर्त्यांचं क्षेत्र आहे, ते अतिशय प्रामाणिकपणे काम करतात, जीवाची मेहनत करून सगळ्यांसाठी काम करतात. आणि या छोट्या निवडणुकीमध्ये वाटत वाटत असताना छोटी निवडणूक जरी असली पण आर्थिकदृष्ट्या ही निवडणूक कार्यकर्त्यांसाठी परवडणारी नसते. तर अशा छोट्या निवडणुकीमध्ये जर आघाडी झाली तर कार्यकर्त्याला नक्कीच यातून म्हणजे खूप चांगलं हे होईल, त्याच्यात तो निवडून येईल, त्याला आर्थिक त्या ठिकाणी पैसे कमी लागतील, सगळं सोयीचं होईल किंवा मतविभाजन खूप मोठ्या प्रमाणात कमी होईल.
तुम्ही म्हणता महाविकास आघाडी व्हायला पाहिजे, सहमत आहे मी, काय हरकत नाही, कारण ते पक्षाची ताकद वाढते. तीन पक्ष एकत्र आहे महाविकास आघाडीचे. आता तीन पक्षातले वेगवेगळे कार कार्यकर्ते तर शेकडो कार्यकर्ते आहेत. उबाठाकडे काही असतील, काँग्रेसकडे भरपूर येतं, राष्ट्रवादीकडे बी भरपूर येतं. ते लोक बी काहीतरी अपेक्षा राजकारणात भेटलं पाहिजेत किंवा नगरपालिकेत म्हणा, शहरातला विषय आपला, नगरपालिकेत नगरसेवक पद म्हणा, असं भेटलं पाहिजे म्हणून ते कामं सुरू आहेत त्यांची. जर आघाडी झाली तर सव्वीस उमेदवार आहे आपल्या इथं, तीन पक्षात जागा वाटप होतील कसे आणि या लोकांना न्याय मिळेल कसा मग?
नाही, ॲक्च्युली मध्ये मेरिटवर तिकीट वाटले गेले पाहिजे. तसं स्वतंत्र लढून एकमेकाला पाडल्यापेक्षा खरंच मेरिटवर तिकिटाची वाटणी विभागणी झाली पाहिजे. आणि जो कार्यकर्ता चांगल्या पद्धतीने काम करतो, जो लोकांमध्ये जातो, लोकांच्या समस्या ऐकतो, लोकांच्या समस्या तत्काळ काम करतो आणि लोक जनता ज्याला स्वीकारते, लोकांमधून जो प्रतिसाद येतो नाही हा कॅन्डिडेट चांगला आहे, तर त्या ठिकाणी आघाडीने तो कॅन्डिडेट दिला पाहिजे.
अरे आघाडी झाली समजा, कदाचित झाली समजा, आपण धरून चालू, तुम्ही म्हणता बा व्हायला पाहिजे, धरून चालू. कासमभाई इकडे येतं, काँग्रेसचे विलासराव येतं आणि किशोर भाऊ गारोळे आहेत. जागा कोणा सुटल? या तीन लोकांचं राजकीय भवितव्य काय राहील? कारण यांना शहरामध्येच काम करायचं, यांना काय जिल्हा परिषद पंचायत समिती यांना काही संधी नाही. राजकारण त्यांचं शहरावरच आहे. आणि याच्यामध्ये जर आघाडी झाली तर एक उबाठाला सुटल जागा किंवा तुमच्या पक्षात सुटल काँग्रेसला, नाही तिघाचा मेळ कसा होता का या, कारण यांचं भवितव्य तर त्याच्यावरच आहे ना.
नाही, आदरणीय आमचे प्रदेशाध्यक्ष आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे आहे आदरणीय हर्षवर्धन दादा सपकाळ, त्यांना जिल्ह्याची खडानखडा माहिती या ठिकाणी आहे. त्यामुळे कासमभाईचे काम त्यांना माहिती आहे, आमच्या विलासभाऊ चनपुरेचे काम त्यांना माहिती आहे आणि आदरणीय शामभाऊ उमाळकर हे सगळ्या गोष्टीला लीड करत आहे. निश्चित जे जे कोणते उमेदवार ते देतील आघाडीच्या वतीनं तो चांगल्या पद्धतीचा उमेदवारच ते देतील.
उमेदवार देतील याबद्दल दुमत नाही चालणार आपला. आपला प्रश्न कोणता आहे की हे जे लोक आहे तुमचे अनेक वर्षे ज्यांनी त्यांच्या पक्षासाठी म्हणजे काँग्रेससाठी उबाठासाठी किशोर भाऊ गारोळेंनी काम केलेलं आहे, त्यांचे आमदार त्यांनी निवडून आणण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आता एक संधी आलेली आहे, त्यांना राजकारण शहरामध्येच करायचं आहे. जागा तर एकाला सुटणार आहे ना ती, काँग्रेस किंवा उबाठा.
बरोबर आहे, शंभर टक्के.
मग एका पा एका माणसाला तिथं न्याय भेटल, या दोन लोकांना काय करायचं मग? यांनी यांचं राजकारण कसं करायचं, पक्ष कसा वाढवायचा?
नाही, आता हा तर सगळं हा जो प्रश्न आहे हा तर वरिष्ठ लेवलवरचा प्रश्न आहे की यांनी काय करायचं.
हम्म.
शेवटी आघाडी जर धर्म आघाडी जेव्हा होत असते काही तात्विक तत्वावर आघाडी त्या ठिकाणी होत असते, काही तत्व त्या ठिकाणी समोर ठेवले जातात, अशाच आघाड्या होत असतात.
हम्म.
जेव्हा की आता लोकसभेला आघाडी झाली, लोकसभेकडे आमच्याकडे सक्षम उमेदवार होते आमचे जयश्रीताई शेळके.
हम्म. हम्म. हम्म.
विधानसभेला आघाडी झाली, हा विधानसभेला आमच्याकडे काही सक्षम उमेदवार होते, ॲडव्होकेट वानखेडे सारखे आमचे बंधू किंवा आमचे आदरणीय लक्ष्मणदादा बोंडे सारखे आमच्याकडे कॅन्डिडेट होते.
हम्म. हम्म.
परंतु आघाडीमध्ये जेव्हा वरतून तिकीट हे आमच्या आदरणीय मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय सिद्धार्थ खरात साहेबांना आलं, तर आम्ही आघाडी धर्म पाळला.
हम्म. हम्म.
तर आघाडीमध्ये ज्यांना कोणाला तिकीट मिळेल तो वरिष्ठाकडून तिकीट येत असते.
हम्म. आता समजा भेटीगाठीची धामधूम सुरू झालेली आहे, हे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही फिरायला लागले, काही विषय नाही. विधानसभेपासून महाविकास आघाडी आहे का नाही आतापर्यंत? महाविकास आघाडी तुटली असा काही विषय तुम्ही कुठं ऐकला का?
नाही
महाराष्ट्रात म्हणा, बुलढाणा जिल्ह्यात म्हणा, मेहकरमध्ये म्हणा, असं कुठं ऐक अधिकृत नाही ना की बा इथं आपली आघाडी नाही. मग हे जे चालू आहे समजा प्रचार किंवा भेटीगाठी म्हणा आणि जे काही बॅनर चालले तर त्याच्यावर महाविकास आघाडीचं काऊन नाही मग येत की बा हे महाविकास आघाडीचे एवढे उमेदवार आहे आमचे किंवा महाविकास आघाडीचे प्रोटोकॉल असते तो का नाही येत?
नाही, असं काही नाही.
प्रत्येक पक्षाच्या हिशोबानेच कामं चालू आहेत. म्हणजे या लोकांच्या मनात असं दिसायला लागलंय की बा महाविकास आघाडी व्हायलाच नाही पाहिजे, आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची हालचाल मेहकर शहरामध्ये सुरू आहे.
नाही, अजिबात असं नाही. जो तो पक्ष त्यांच्या त्यांच्या पक्षाकडे तिकीट मागत असतो, त्या त्या पक्षाचा जो सिम्बॉलिक ते कामं असतात. आणि जो समजा मी काँग्रेसचा कॅन्डिडेट, मी तर आमच्या पक्षाकडेच वरिष्ठांकडेच तिकीट मागणार, आमच्या वरिष्ठांचाच प्रोटोकॉल पाळणार, आमच्या वरिष्ठांच्याच सूचनांचं पालन करणार.
बरोबर.
तसं त्यांच्याही पक्षाचे लोक त्यांच्या त्यांच्या वरिष्ठांचे फोटो टाकणार, त्यांच्या त्यांच्या वरिष्ठांच्या सूचनांचं पालन करणार. शेवटी आघाडी ही नेत्या नेते वरिष्ठ नेते बसून ठरवत असतात. कार्यकर्ते आज जर समजा इनकेस जर फ्युचरमध्ये आघाडी नाही झाली तर कार्यकर्ते त्या ठिकाणी आपलं स्वतंत्र त्या ठिकाणी अस्तित्व तयार करणे, आपल्यासाठी जागा म्हणजे तयार करणे, लोकांमध्ये जाणे, यापेक्षा स्वतंत्र तयारी करायची आणि आघाडी झाली तर सर्वांनी त्या ठिकाणी निवडणूक लढायची, असा साधारणतः सगळ्या पक्षांचा व्ह्यू असतो.
दोन हजार चार पासून तुम्ही काँग्रेसचं काम करता, बावीस तेवीस वर्ष होत आले जवळपास. आता एक निष्ठतेने काम करता तुम्ही काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमात सिंहाचा वाटा असते तुमच्या परीनं. तुम्हाला वाटत नाही की बा पंजा निशाणी यायला पाहिजे आपल्या पक्षाचा अधिकृत, ज्याच्यासाठी ध्येय धोरणं वाढवतो आपण ग्रामीण भागात म्हणा, शहरात म्हणा, घरोघरी वाढवतो, ते पंजा निशाणी आपल्याला यावेळेस यायला पाहिजे नाही असं वाटत नाही का तुमच्या मनाला?
शंभर टक्के बरोबर आहे. जर असं काही नसतं तर आम्ही महाविकास आघाडीच्या आमच्या घटक पक्षांनाही तिकीटं मागितली असती. आम्हाला आमच्या काँग्रेसचा अभिमान आहे. आदरणीय आमचे नेते राहुल गांधी हे देश पातळीवर या नेतृत्व, देशाचं नेतृत्व त्या ठिकाणी विरोधी पक्षनेता म्हणून त्या ठिकाणी करत आहे. आणि आज राहुल गांधीची पॉप्युलरिटी किंवा त्यांचा जो ग्राफ उंचावत आहे, तर मेहकरच काय संपूर्ण देशामध्ये काँग्रेसमय वातावरण ऑलरेडी झालेलं आहे. कारण या देशामध्ये मतचोरी झाली हे सगळे पुराव्यानिशी देशाचे नेते राहुल गांधी यांनी जनतेसमोर मांडलेले आहे. आणि आता तो जसा जसा त्याचा प्रसार वाढत तेवढी तेवढी काँग्रेस खूप स्ट्रॉंग होणार आहे. आणि अजून तो हायड्रोजन बॉम्ब काँग्रेसचा यायचा राहिलेला आहे.
हर्षवर्धन दादा जेव्हापासून महाराष्ट्राचे अध्यक्ष झाले तेव्हापासून जी मरगळ आली होती काँग्रेसला किंवा काँग्रेसमध्ये काही पॉलिसी चालली होती ती बंद झालेली दिसते आपल्याला थोडेफार, म्हणजे कमी होत चाललं त्याचं प्रमाण आणि एक उत्साह काँग्रेसमध्ये निर्माण होऊन राहिला आहे. म्हणजे आपल्या मेहकरच नाही, प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो हर्षवर्धन दादाच्या सभा असतील, मोर्चे असतील, संभाषण असेल, कुठं काही असेल, म्हणजे चांगले दिवस येण्याचे एक संदेश दिसून राहिला थोडा हळूहळू. आणि काही दिवसापूर्वी म्हणजे एक दीड महिन्याच्या अगोदर तुम्ही बातम्या पाहताच, काही विषय नाही, हर्षवर्धन दादा सांगितलं होते की बा नगर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत ज्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचं प्राबल्य असेल, काँग्रेस पक्ष म मजबूत असेल, तिथं आघाडीची आपल्याला गरज वाटत नाही, तिथं तुम्ही स्वतंत्र निवडणूक लढू शकता, असे सक्त आदेश, सूचना किंवा मार्गदर्शन आहे त्यांचं. मग काय वाटतं, वरिष्ठाकडून हालचाली आहेतच?
नाही, वरिष्ठाकडून आघाडीच्या हालचाली आहेत. सुरुवातीला तर वरिष्ठाकडून आघाडीच्या हालचाली आहेत आणि तशा पद्धतीच्या हालचाली म्हणजे वरिष्ठ आघाडीचे प्रयत्न करत आहेत, परंतु खाली खाली आम्हाला सुद्धा तयारी करण्याचे आदेश पक्षाने त्या ठिकाणी दिलेले की आपण लोकांमध्ये गेलं पाहिजे, लोकांमध्ये जाऊन भेटलं पाहिजे. काँग्रेसचा विचार, काँग्रेसच्या काम करण्याची पद्धत, काँग्रेस कशा पद्धतीने काम करते, या सगळ्या काँग्रेसची जी सर्वधर्म समभावाची विचारधारा आहे ती लोकांमध्ये त्या ठिकाणी रुजवण्याचं काम त्या ठिकाणी आपण सर्वसामान्य लोकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं पाहिजे. काँग्रेसच्या सूचनांचं आम्ही पालन करतो आहोत. म्हणून आम्ही गेल्या आठवड्याभरापासून या प्रभाग क्रमांक एक मध्ये सातत्यानं पायाला भिंगरी बांधून प्रत्येकाच्या घरी जाऊन आशीर्वाद घेऊन दिवाळीच्या शुभेच्छा देऊन देत आहोत आणि लोकांचाही त्या ठिकाणी चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे.
नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसकडून दोन उमेदवार येतो उघडपणे तुम्हाला माहिती आहे, कशी तुलना कराल तुम्ही त्यांची? समजा पक्ष देत असताना
नाही, काँग्रेसकडे तुलना वगैरे काही नसते. काँग्रेस या
काँग्रेसकडे नाही, तुम्ही कशी कराल? कारण तुम्ही उमेदवार आहे, तुम्हाला त्यांच्याच अध्यक्षपदाची साखळी लावूनच तुम्हाला लढणं भाग आहे, त्यांचा तुम्हाला फायदा होणार आहे आणि तुमच्या मताचा त्यांना फायदा होणार आहे, मग कसं असायला पाहिजे दोन्हीमधून?
हा तर काँग्रेसमध्ये विषय असा असतो की काँग्रेसमध्ये मेरिटवर त्या ठिकाणी तिकीट वाटप होत असतात, मेरिटवरच त्या ठिकाणी नेतृत्व त्या ठिकाणी जबाबदाऱ्या देत असतात.
मेरिटवर कोण दिसतंय तुम्हाला, विलासराव का कासमभाई? मग मेरिटवर कोण दिसतंय?
हे दोन्ही आमचे नेते टॉपचे नेते आहेत, दोन्ही आमचे टॉपचे नेते, दोघांचंही जनतेमध्ये भरपूर मोठं काम आहे, दोघंही लोकांशी जोडलेले लोक आहेत, दोघंही लोकांमध्ये जाऊन काम करतात आणि या सगळ्या आघाडीचं नेतृत्व आदरणीय शांभू उमाळकर करत आहेत. त्यामुळं निश्चित मनानं चांगला कॅन्डिडेट मेहकर शहरासाठी जो कोणी पक्षाच्या वरिष्ठाकडून येईल त्याचं आम्ही काम शंभर टक्के चांगल्या पद्धतीनं करू.
आता तुम्ही सगळ्या चळवळीमध्ये असताच राजकीय याच्यामध्ये तसं मागच्या चार वर्षाचे मेहकर शहरामध्ये वेगवेगळ्या समस्या झाल्या, निर्माण झाल्या, तुम्ही पाहताच दैनंदिन असतात, याला फोन करता अधिकाऱ्याला, त्यांना फोन करता, तुम्ही कामात असतात लोकांच्या, मी बी पाहतो, मी काय बोलतो म्हणून तोंडापुरता विषय नाही आपला, तुम्ही बी त्या चळवळीमुळे असतात. काय वाटतं तुम्हाला, काँग्रेसला चांगला दिवस येतील का शहरात?
हंड्रेड अँड वन पर्सेंट मी आता प्रभाग क्रमांक एक मध्ये डोकं टाकलेले, प्रभाग क्रमांक एक मध्ये भेटत आहोत. वेगवेगळ्या खूप मोठ्या समस्या या ठिकाणी उद्भवलेल्या आहेत. गेल्या पाच वर्षापासून इथं प्रशासक म्हणून काम करतो. पाच वर्षाआधी सुद्धा नगरपालिकेचे जे काही माजी नगरसेवक यांनी जे काही इथं या प्रभागात होते त्यांनी पाहिजे तशा पद्धतीचं डेव्हलपमेंट केलं नाही, तर पाहिजे तशा पद्धतीच्या कामं त्या ठिकाणी केले नाही. काल असंच फिरताना काही आम्ही प्रभागामध्ये फिरत होतो, त्या ठिकाणी ज्या नाल्या होत्या त्या नाल्यांचा उतारही चांगल्या पद्धतीचा काढलेला नाही किंवा त्या आता प्रशासक पदातही झाल्या असतील नाल्या, मी निश्चितपणानं आरोप नाही लावत मी, पण आताही झाले असतील, परंतु ते व्यवस्थित काम झालं नाही. काम करायचं म्हणून काम केलं गेलं, लोकांना या सगळ्या गोष्टीचा त्रास होतो. मला प्रामुख्यानं आपल्या माध्यमातून, सत्यजितच्या माध्यमातून काय भूमिका मांडायची आहे की मी प्रभाग क्रमांक एक साठी काय करू शकतो.
हं, हं.
फार छोट्या छोट्या गोष्टी असतात, या गोष्टीकडे कोणी लक्ष देत नाही, परंतु प्रामुख्यानं एखाद्या महिलांना लग्नाला जायचं असतं, कोणाच्या वाढदिवसाला जायचं असतं, बाजाराला जायचं असतं, वेगवेगळ्या कामासाठी जायचं असतं, पण नळ येणारी माहिती असते म्हणून ती महिला बिचारी घरातले लोक गुंतून पडलेले असतात, दिवसेंदिवस गुंतून पडलेले असतात आणि नळ कधी येतील हे अनिश्चित असते, कधी माहीत नसते नळ कधी येतील.
हं, हं.
परंतु मी नगरसेवक झाल्यानंतर मी प्रभाग क्रमांक एकच्या एकमध्ये प्रामुख्यानं व्हॉट्सअप ग्रुप असेल, लाईन क्रमांक वन, लाईन क्रमांक टू, कारण प्रभाग क्रमांक हा लहान नाहीये, हा मेहकरातला भौगोलिक दृष्टिकोनातून सगळ्यात मोठा प्रभाग आहे.
बरोबर.
ओके, लोकसंख्येच्या दृष्टिकोनात लहान असेल पण भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा प्रभाग आहे.
बरोबर.
तर त्यामुळे या प्रभागामध्ये लाईन क्रमांक वगैरे टाकून त्या पद्धतीचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करून की आज आपला नळ या ठिकाणी एक वाजून दोन मिनिटांनी येतील का एक वाजून पाच मिनिटांनी येतील, तो मॅसेज त्या ठिकाणी गेला पाहिजे आणि त्याच टायमाला ते नळ आले पाहिजेत, हे महत्त्वाचं काम. त्यानंतर स्वच्छता आरोग्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे काम आहे. अनेक भागामध्ये आम्ही फिरलो तर पाणी थांबलेलं आहे, त्यातून रोगराई निर्माण होते, आरोग्याला फार मोठ्या प्रमाणात धोका निर्माण होत आहे. ते तुंबलेल्या पाण्यातून मच्छर च्या माध्यमातून डेंग्यूची साथ होऊ शकते. त्याचबरोबर येणाऱ्या गतकाळामध्ये त्या ठिकाणी बरेचसे रस्ते अपूर्ण पद्धतीने पडलेले आहेत, तर बरेचसे रस्ते जे झाले त्यांचे काम व्यवस्थित झाले नाही, ते डांबर निघून गेलेले आहे, सिमेंट रस्त्याला भेगा पडलेल्या आहेत, तडा पडलेले आहेत. या सगळ्या काम या सगळ्या प्रभागाची मेहकरातला सर्वात सुंदर प्रभाग कोणता असेल आणि अतिशय सुशिक्षित प्रभाग जर कोणता असेल, शिक्षित प्रभाग कोणता असेल तर हा प्रभाग क्रमांक एक जो शिक्षक कॉलनी या नावाने ओळखला जातो. या इथे सगळे नागरिक अतिशय जागृत नागरिक आहेत आणि यांच्यासाठी अतिशय सुंदर प्रभाग करण्याच्या दृष्टिकोनातून मी या ठिकाणी प्रयत्न शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करेन. यासोबत एक परत समस्या आहे, घंटागाडीची समस्या आहे की ती घंटागाडी सुद्धा केव्हा येणार, काय येणार, कोणत्या तिचा टायमिंग त्या ठिकाणी असला पाहिजे, त्या त्या लाईनमधल्या लोकांना कळालं पाहिजे घंटागाडी किती वाजता या ठिकाणी येणार.
हं. हं.
अशा पद्धतीची कामं त्या ठिकाणी मी करण्याचा प्रयत्न सातत्याने त्या ठिकाणी करेन.
नगराध्यक्ष पदासाठी विलासराव कसे वाटतात तुम्हाला?
सगळेच उत्कृष्ट
नाही, विलासराव बद्दल सांगा. एक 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 विलासराव सांगलं नाही, मग नंतर पुढचा विचारतो मी. विलासराव बद्दल सांगा पहिले.
नाही, विलासराव चनखोरे सुद्धा सक्षम नगराध्यक्षाचे कॅन्डिडेट त्या ठिकाणी होऊ शकतात, कारण त्यांनी सुद्धा मला असं वाटतं की नाईन्टी सेव्हन पासून ते मेहकर नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी सातत्यानं कार्यरत आहे.
हं. हं. हं.
तेही जनतेच्या प्रश्न सातत्यानं त्या ठिकाणी मांडत असतात, जनतेच्या प्रश्नासाठी भांडत असतात.
हम्म.
ते एक सक्षम नगरसेवक म्हणून त्यांनी केलेलं काम असेल, सक्षम नगराध्यक्ष म्हणून. फक्त नगराध्यक्षाचा कालावधी त्यांना थोडासा कमी मिळाला, त्यामुळे तेवढ्या कालावधीमध्ये आम्ही तुलना नाही करू शकत किंवा कामाचं, परंतु नगरसेवक म्हणून त्यांनी चांगलं काम केलेलं आहे.
हम्म. हम्म.
जर भविष्यात संधी मिळाली तर तेही चांगलं करून दाखवतील.
कासमभाई बद्दल काय मत आहे तुमचं?
कासमभाईने पण सुद्धा त्यांना दहा वर्ष काँग्रेसने त्या ठिकाणी नगराध्यक्षपद दिलं. कासमभाईने मेहकरच्या विकासामध्ये सिंहाचा वाटा उचललेला आहे. कासमभाईने मेहकरच्या शहराचा विकास मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी केलेला आहे.
कोणाला द्यावं असं वाटतं बरं तुम्हाला सरासरी समजा? का तुम्ही तसंच एकाच नाव घेणारच नाही?
मला पक्ष नाही, मी पार्टी बनणार नाही. मी स्पष्ट सांगतो, मी पार्टी बनणार. दोघेही माझे नेते आहेत. माझे नेते विलासराव बी आहेत, माझे नेते कासमभाई आहेत, माझे नेते या सर्वांचे नेते शांभू उमाळकर आहेत. त्यामुळे पक्षाच्या डोक्यामध्ये काय असते ते माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला कसं काय करणार की याला दिलं पाहिजे त्याला दिलं पाहिजे नाही. माझ्यासाठी सर्व समान आहे, कारण काँग्रेस आता एक समान झालेली आहे आणि दोन्ही सगळे उमेदवार तुल्यबळ आहेत, काम करणारे आहेत आणि या तुलनेत इतर दुसरे उमेदवार एवढे तुल्यबळ उमेदवार नाही आहेत. त्यामुळे पक्षश्रेष्ठी ज्यांना उमेदवार दिले त्यांनी त्यांचं काम करतो.
तुमच्या जे प्रभाग आहे तुमचा एक, तुम्ही फिरायला लागले, विरोधी बी फिर फिरत असतील किंवा फिरतील मागं पुढं, ते आता मैदानात सुरू झाल्यावर आचारसंहिता वगैरे, तुम्ही जास्त प्रतिस्पर्धी को कोणाला मानणार आहे समजा की हा आपल्याला जड जाते वार्डात, असं तसं आपण इकडे लक्ष दिलं पाहिजे, असं काहीतरी असते माणसाच्या मनामध्ये असते जे प्रत्येकाच्या की बा हे विरोधक आपल्यापेक्षा चांगला आहे बरं, इथं आपण थोडंसं कमी पडतो, इथं जास्त ध्यान द्यायला पाहिजे.
ते पार्टीच्या संदर्भात विचारताय प्रश्न की का वैयक्तिक इंडिव्हिज्युअल, हा इंडिव्हिज्युअल उमेदवार.
हा, पार्टीचा ना तुमच्या प्रभागात प्रभागात फक्त म्हणजे उबाठा उबाठा का महायुती की असं?
हा नाही, फाईट तर आमची शिंदे गटाशीच आहे इथे.
हम्म.
शिंदे गटाशी आमची फाईट आहे. इथं शिंदे गटाचे कोणते उमेदवार आले नाहीत, परंतु आमची फाईट शिंदे गटाची त्या ठिकाणी होण्याची जास्त
हम्म. उबाठा सोबत नाही.
नाही, आमची फाईट शिंदे गटाची
कदाचित तुम्हाला उमेदवारी मिळाली नाही, कदाचित वाढलेत ना इच्छुक भरपूर वाढलेले आहेत, आणि तुम्ही जसं काम करता तशी बाकीची मंडळी बी काम करते ना, आपापल्या परीने जे होईल ते करत असते. कदाचित तुम्हाला मग वरिष्ठ नेते तुमचे मार्गदर्शक म्हणले की संजय भाऊ तुम्हाला थांबावं लागतं, पुढची भूमिका काय?
नाही, असं चान्सेस फार कमी आहे.
हं.
संजय वानखेडेंचं काम आणि इतरांचं काम, संजय वानखेडेंनी अनेक सामाजिक, सोशल आणि लोकांच्या न्याय हक्कासाठी केलेली आंदोलनं आहेत.
हं. हं. हं.
एकाही उमेदवारानं सामान्य लोकांसाठी केलेलं काम त्यांनी दाखवावं.
हं.
एका मिलिंद नगरमध्ये आमची आजी आहे, द्वारकाताई समथिंग गवई वगैरे काहीतरी नाव आहे.
हं.
मी जिल्हा विद्युत कमिटीचा सदस्य असताना सुद्धा काही तांत्रिक कारणामुळे त्यांच्या घरामध्ये मीटर देऊ शकत देऊ शकत नव्हतो. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही त्यावेळेस ते सगळं फॉलो केलेलं आहे.
नाही बी होतो ना त्या इथं.
एका आजीच्या कामासाठी जर मी टावर आंदोलन करू शकतो, त्या आजीला न्याय मिळवून त्या ठिकाणी देऊ शकतो, किंवा प्रभागामध्ये अशी कितीतरी उदाहरणं आहेत माझ्या किंवा माझा जो प्रभागातला संपर्क त्या ठिकाणी आहे.
हं.
मग पैनगंगानगरमधल्या अनेक समस्या आहेत, तो तो थोडासा स्लम एरिया आहे.
हं.
तुम्ही जाऊन पत्रकारात तिथं विचारू शकता लोकांना किंवा संजय वानखेडे ओळखता का, संजय वानखेडे काय काय काम केले, तिथला असणारं सामाजिक सभागृहाची जरी आमदार त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीच्या त्या ठिकाणी होते, पण अर्ज लिहून देण्यापासून, पाठपुरावा करण्यापासून, डेलिगेशन पाठवण्यापासून सगळ्या कामं त्या ठिकाणी केलेले आहे.
हं. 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 हम्म.
किंवा आजही त्या सामाजिक सभागृहामध्ये नळ त्या ठिकाणी नगरपालिकेचा आता नुकताच त्या ठिकाणी मिळवून दिलेला आहे.
हम्म.
आजही बरेचसे कामं मी नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी, आज मी नगरसेवक नाही, कोणत्या पदावर नाही, पण प्रभाग क्रमांक एक मध्ये पैनगंगा नगरमध्ये मी साधारणतः दोन रस्त्यांचे काम पूर्ण केलेले आहेत, बरोबर आहे.
हम्म.
आणि आता जवळपास या प्रभागामध्ये आदरणीय आमदार सिद्धार्थ खरात साहेब यांच्या माध्यमातून जवळपास ऐंशी लाखाची कामं टाकलेली आहेत.
बरं. ठीक आहे, तुम्ही सांगलं की आदरणीय सिद्धार्थ खरात साहेब यांनी मी भरपूर कामं केलेले आहेत, ते विद्यमान आमदार सुद्धा आहेत. मागासवर्गीय एस सी आपला मतदारसंघ असल्यामुळे मागासवर्गीय येतं. जर काँग्रेस आणि उबाठा वेगवेगळी झाली समजा, ते त्यांच्यापर्यंत उमेदवार टाकतील, तुम्ही तुमच्यापर्यंत उमेदवार टाकसाल. एस सी समाज आमदार या नात्याने त्यांच्याकडे वळणार नाही का? कारण दहा महिने झाले त्यांना आमदार झाले, उत्साह आहे थोडासा. एक समाजाचा समाजाचं जर गणित मांडलं की बा आपला आमदार आहे, मग आपल्याच माणसाचे किंवा आपल्या माणसाचे उमेदवार निवडून आणा, असं काही होऊ शकते का?
नाही, आमदार साहेब निश्चित या विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आहेत.
हम्म.
जो जो कोणी उमेदवार असेल तो अगदी आमदाराचा यूज करत असेल, म्हणजे आमदार साहेबांचा वापर त्याला करावा लागत असेल तर तो अकार्यक्षम उमेदवार असावा, अकार्यक्षम उमेदवार असावा.
हम्म. हम्म. हम्म.
मी तर कधी त्यांचा म्हणजे मी त्यांच्यासाठी काम करतो, हे माझ्यासाठी आदरणीयच आहे, बरोबर आहे.
हम्म. हा, नाही, बरोबर आहे. हम्म.
परंतु मला माझा पक्ष काँग्रेस आहे, माझ्या अशी भूमिका आली की आपल्याला लढावं लागते तर शंभर टक्के लढणार आहोत आम्ही काँग्रेस म्हणून, ओके, आम्ही शंभर टक्के लढणार आहोत.
हम्म. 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 बरोबर आहे.
परंतु त्या ठिकाणी मला असं वाटतं की मी जे लोकांसाठी लोकांसाठी जे जे काही काम केलेलं आहे, मी वेळप्रसंगी आंदोलन सुद्धा करतो, लोकांचा जनसमुदाय माझ्या पाठीमागे आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून सोशल सामाजिक काम या ठिकाणी केलेले, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊपासून तर प्रत्येक बहुजन महापुरुषाच्या जयंत्या पुण्यतिथ्याचं काम सुद्धा मी या प्रभागामध्ये सातत्याने करत आहोत आणि लोक सगळे सातत्याने बघतात.
हं. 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 बरं. आमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला आणि प्रभाग क्रमांक एकच्या लोकांना काही आवाहन तुमच्यातर्फे?
निश्चित मी आपल्या माध्यमातून प्रभाग क्रमांक एक मधील जनतेच्या या ठिकाणी आवाहन करतो की मी संजय वानखेडे अनेक वर्षापासून काँग्रेसमध्ये या ठिकाणी काम करतो आहे. गेल्या काही वर्षापासून मी वेगवेगळ्या समस्या सोडवण्याचा सातत्याने प्रयत्न करतो. या तुम्ही या सगळ्या समस्या ज्या ज्या मी सोडवल्या किंवा ज्या ज्यासाठी मी आंदोलन केले त्या सर्वांच्या पेपर कटिंग सगळं सगळं माझ्याकडे आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्ता जर नगरसेवक म्हणून या मेहकर नगरपालिकेमध्ये जर आला तर मी तुम तुम्हाला माझा कान धरण्याचा अधिकार असेल, तुम्ही कान धरून मला त्या ठिकाणी काम सांगू शकाल. आशिषमेंट घेण्यासाठी आपल्याला नगरपालिकेमध्ये जाण्याचं काम नसेल. माझ्यासारखा सेवक, नगरसेवकाचा अर्थ म्हणजे सेवक, सेवा करणारा, सेवा करणाऱ्याचा सेवा करणारा जर तुम्ही सेवा करण्याची संधी दिली तर आशिषमेंट तुमच्या घरी सेवक घेऊन येईल, तुम्हाला ते आशिषमेंट घेण्यासाठी नगरपालिकेमध्ये जाण्याची कोणती आवश्यकता राहणार नाही. प्रत्येकाच्या फोनला सकारात्मक उत्तर देऊन त्या ठिकाणी प्रश्नांची सोडवणूक मी अगदी चांगल्या पद्धतीने करेल. एकदा पुनश्च आपल्या माध्यमातून दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि या प्रभाग क्रमांक जनतेला लोकांना विनंती करतो की आपण माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आशीर् आशीर्वाद या ठिकाणी द्यावे.
विनंती करतो. आपल्या सत्यजित लाईव्हचे खूप खूप धन्यवाद.
ते संजय भाऊ वानखेडे काँग्रेसचं काम करतात ते बावीस तेवीस वर्षापासून एकनिष्ठतेने. शामभाऊ उमाळकर असतील, विलासराव असतील, कासमभाई असतील, त्यांच्यामध्ये आता प- नेत्यामध्ये गटबाजी असो का नसो तो का भाग नाही आपला, पण त्यांच्या गटबाजी बिलकुलच नाही. सर्वसमावेशक काम करतात ते. प्रभाग एक क्रमांकमधून संपर्क चालू आहे त्यांचा. महाविकास आघाडी झाली झाली तरी ते इच्छुक येतं, नाही झाली तरी सुद्धा ते इच्छुक येतं. आणि आपण तुम्ही आम्ही त्यांना पाहतोच आहे, कोणत्याच भानगडीत नसतात ते, कामाशी काम असते त्यांचं आणि जनहितासाठी प्रत्येक ठिकाणी धावून जात असतात ते. तुम्हाला आमच्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. जर तिकीट मिळालं तर विजय तुमचा होईल, नाही होईल हा नंतरचा भाग, पण आम्ही तुमच्यासोबत चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी बातम्यासाठी तुमच्यासोबत आहोत. जय महाराष्ट्र, जय भीम.
जय महाराष्ट्र.
हम्म.